नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अश्विन नवरात्रीमध्ये काही उपाय आहेत, ते उपाय केले तर देवीची आपल्यावर कृपा राहते. शक्ती उपासनेचा महापर्व आहे Navratri. नवरात्रीच्या साधनेमुळे देवी प्रसन्न होऊन आपल्या साधकांवर पूर्ण वर्ष कृपेचा वर्षाव करत असते. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय भक्तिभावाने केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. तर जाणून घेऊया आज आपण असे पाच उपाय की ज्याने देवी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्यावर भरभरून आशीर्वाद आपल्याला देईल. शक्ती साधनेमुळे प्रसन्न होऊन देवी आपल्या भक्तांना त्रिविध ताप, दैहिक, दैविक आणि भौतिक याने मुक्त करते. भक्तांना सुख, संपत्ती आणि आरोग्याचे आशीर्वाद देते. नवरात्रीमध्ये durga देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पूजेत लाल रंगाचा विशेष रूपाने आपण प्रयोग केला पाहिजे. परंतु देवी शीघ्र अतिशीघ्र प्रसन्न करू इच्छित असाल तर नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणत्याही एक दिवस आपण कमळाचं फूल नक्की देवीला आपण अर्पण करावं. धनाची देवी आई लक्ष्मी माता, लक्ष्मी मातेला कमळाचं फूल खूप प्रिय आहे. या फुलाने आपण पूजा केल्याने धन, संपदा आणि आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. शक्ती साधना करताना अनेकदा इतके आपण तल्लीन होऊन जातो की आपल्याला पूजेच्या नियमांचं काही लक्षातच राहत नाही. त्याच प्रकारे अनेकदा पूजेची योग्य विधीचे ज्ञान पण नसल्यामुळे आपल्याकडनं चुका होतात. तर या समस्येचा निदान आपल्या शास्त्रामध्ये काही दिलेले आहे. durga saptashatiच्या पाठामध्ये क्षमा प्रार्थना दिली आहे. अर्थात पूजा करताना काही चुका झाल्या तर आपण durga saptashati पाठाच्या शेवटी क्षमा प्रार्थना आहे ती आपण वाचून देवीची माफी मागून पूजा पूर्ण करावी. तसेच देवीची पूजा करताना सुनिश्चित करावे की पूजा निर्मळ मनाने तसेच योग्य विधी आणि नियमाने पूर्ण झाली पाहिजे. तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी नवरात्रीत आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायला विसरू नका. सोबतच आपण गणपतीची पूजा देखील सुद्धा विधी विधान पूर्व करावी. याने सर्व बाधा, आपल्या सर्व अडचणी दूर होतात. नवरात्रीच्या नवरात्रीमध्ये कमळाच्या फुलावर विराजित असलेली माता लक्ष्मीची आपण प्रतिमेची पण पूजा करणे शुभ मानले जाते. असे केल्याने durga देवीसह देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते.
आर्थिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीमध्ये देवीला आपण लाल रंगाची चुंदडी अर्पण करावी आणि कवड्या पण अर्पण कराव्या. नंतर या लाल रंगाच्या कपड्यात आपण या कवड्या ठेवून आपल्या तिजोरीत किंवा आपण जिथे धन ठेवतो तिथे आपण त्या जागी ठेवाव्या. असे केल्याने आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तरी नवरात्रीत आपण ही सेवा केली तर देवीचा आणि माता लक्ष्मीचा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद राहतो. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बोल श्री अंबे माता की जय.